निवडणूक आयोगाने शिथिलता देत प्रशासनाला नुकसानग्रस्त शेतीची पाहणी मदत कार्यासाठी आदेश द्यावे, आमदार रणधीर सावरकर यांची मागणी. अकोल्यात आज नऊ एप्रिल रोजी दुपारी पाच वाजताच्या दरम्यान अचानक विजांच्या कडकडासह गारपीट मुसळधार पाऊस पडलाय. त्यामुळे अचानक झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे शेतीचे व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच मोठ्या प्रमाणात वीज वितरण कंपनी व्यवस्थामध्ये बिघाड झाला आहे. हवामान खात्याच्या अंदाजाप्रमाणे राज्यातील चार दिवस मोठ्या प्रमाणात गारपीट होण्याची शक्यता वर्तवली आहे. त्यानुसार शासनाने मदत कार्याला गती देण्याचा निर्णय घेतला असला तरी त्याला निवडणूक आयोगाची परवानगी लागते. जिल्हा प्रशासनाने या संदर्भात सक्षम यंत्रणा उभी करून नागरिकांना व ग्रामस्थांना त्रास होणार नाही या दृष्टीने उपाययोजना व सूचना देण्यात याव्या. भाजीपाला, गहू, आंबे, संत्रा, निंबू, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात या पावसामुळे नुकसान झाले असून या संदर्भात नुकसान भरपाई देण्यासाठी राज्य शासनाला आदेश व परवानगी द्यावी व महत्त्वाचे काम करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी परवानगी द्यावी, अशी मागणी भाजपा प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर यांनी निवडणूक आयोगाला केली आहे.